हो बोनी बोनी कुर्ली मित्रांनो, कडक. इकडे बघू शकता पहिलीच बोनी कुर्ली. हाय चिंबोर फेस काढतोय. अरे बाबा कडक, काय बोलू चिंबोर आहे मित्रांनो. सारखा आहेस तू पण. मग ती बघ तीच कुर्ली. हे पडल पडल. हो लगली लवली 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 पड बिडल बघ, फाटलेली असली तर. तो बघ लाल्या लाल्या निघला बघ खालना. नाही काय, हे बघा मित्रांनो साईज बघा, कडक लवली साईज. बघूया आशाची निराशा होते की काय होते ते. उचाल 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 पटकन. आहे काय? अरे बाबा घे घे घे. अरे बघ लाल्या काय करतोस. नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली. आगरी ट्रिक चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर जाम दिवसानंतर जवळपास दीड महिन्यानंतर आज व्हिडिओ बनवतोय. थोडासा घरी प्रॉब्लेम झाला होता आणि आज इकडे आलो ते बघू शकताय ललित आणि मी पगोल्याने आलोय. मित्रांनो व्हिडिओ खूप धमाकेदार होणार आहे, व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. आणि जर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे बघा ललित आपला पगोल्यांचे आसा आहेत तो बांधायचं काम करतोय. चुंबेचा आसा लावतोय एक्स्ट्रामध्ये, जो खाना आहे चिंबोऱ्यांचा फेवरेट असा. इकडे बघू शकता आपले आसा कोंबडीचा पाय आणि इकडे ललितनी खास चिंबोऱ्यांचा जो फेवरेट खाना असतो तो आणलेला आहे, चुंभ्यांचे आसं. चुंबा पकडलेला आहे ललितने आणि त्याचे आसं आणलेत. आणि इकडे ललित पहिली पगोले आपले टाकून घेत आहे. दाखवतो मित्रांनो कशा पद्धतीने पगोल्या टाकतो. पाणी पण भरायची सुरुवात झालेली आहे मस्त या चलीमध्ये. बघू शकता ही छोटीशी आपली खोशी आहे, बार परिसर आहे. या बार परिसरामध्ये आज आम्ही ही चिंबोर पकडण्याची धमाकेदार व्हिडिओ तुम्हाला दाखवणार होतो. इकडे बघू शकता मित्रांनो पाणी पण फुल भरलेलं आहे आणि ललित आपल्या इथं पगोल्या बसवण्याचं काम करते. कशा पद्धतीने बसवते बघा. एवढ्या पाण्यात मित्रांनो पगोल्या आपल्याला बसवून उतरायला लागतात. बघू शकता कशा पद्धतीने, कारण चिंबोर जर आपल्याला लागला तर खालून खाल्ला नाही पाहिजे. ह्या हिशोबाने आपल्याला पगोल्या सगळ्या असतात त्या बसवायला लागतात. मेहनत कशी करते, पूर्ण भिजलेला आहे. टोटल आपण आणल्यात ते म्हणजे पंधरा पगोल्या, तर अर्ध्या पगोल्या टाकलेल्या आहेत, आता दोन चार पगोल्या राहिल्या त्या टाकतो.
माशी उचल ना, हे बघ, नाही ह्याला गुंतली नाही पाहिजे.
हां ते हे करून ठेव, काठी काढलीच तरी चालेल ती. बघा मित्रांनो कसे आम्हाला या. आणि झाडं पण बघा काटनची झाडं आहेत सगळी. फुल हातांचा टी शर्ट आणि ट्रॅक घालूनच आम्हाला यावं लागतं या पगोल्याने इकडं खाडी नेवाचा बोललात तर. मस्तपैकी ललित आपला इथं पगोल्या बसवतोय पद्धतशीर सगळ्या. बघा मित्रांनो कुठं आम्ही पगोली टाकायला आलोय. हा पडलेला वानला या चलीमध्ये बघू शकता तुम्ही. या वानल्यावरून आपण पगोली टाकतोय आपला ललित. हा नाही नाही टाकुडी नाही तुटाचा, तुटला तर तुटला. हा बघा मोठा वानल्याचा झाड आहे, ह्याच्यावर ललित पगोली टाकल.
शेवटची पगोली ललितने टाकलेलं आहे. एक आता दहा पंधरा मिनटं आम्ही थांबू, एक पंधरा वीस मिनटं. पाणी पण बघू शकता डोफ्याच्या वर झालेलं आहे, खूप पाणी भरलेलं आहे. मी थोडा लेट झालो अर्धा तास एक, तरी पण की दहा पंधरा मिनटं थांबू, त्यानंतर आम्ही उचले करायला सुरुवात करू. बघूया पंधरा पगोल्या टोटल टाकलेल्या आहेत, किती चिंबोरी लागतात पहिल्या पालोनीत ते तुम्हाला आम्ही ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. जिथं साहेब इथं समोरच असेल. गणपती बाप्पा मोरया. काढ चल मोठाच. हो बोनी बोनी कुर्ली मित्रांनो, कडक. इकडे बघू शकता पहिलीच बोनी कुर्ली आपली. साईज बघा मित्रांनो, ललितने पहिलीच काढलेली आहे. इथं पाच असतील टोटल. जावेत पुढं हायची बरोबर फेस काढतोय. अरे बाबा कडक. काय बोलू, चिंबोरा आहे मित्रांनो, कारण उकोला काढत होता चिंबोरा दिसला आपल्याला. थांबा मित्रांनो, मस्त आपल्याला दोन पालवणीत दोन चिंबोरी लागले, दोन पगोल्यात दोन चिंबोरी लागले आणि तिसरी पगोली. पाणी पण बघू शकताय भरपूर असा भरलेला आहे. ओके उचल, तर पण तिसरी पगोली उचलतोय. तिच्यात पण लागायला पाहिजे चिंबोरा, अशा आशा आहे आम्हाला. बघूया आशाची निराशा होते की काय होते ते. उचल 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 पटकन. आहे काय? अरे बाबा घे घे घे. अरे बघ लाल्या काय करतोस, कसली पगोली ती टांगाल ती बघा मित्रांनो.
काय करू मी सांग.
गेलं आपली चांगली कुर्ली. शा इथे एक आपली, इथे एक पगोली आपली ही बरं अशी, इथे एक पगोली आहे एक आपल्याला. आता मगाच्या पगोलीला चिंबोरा मस्त साईजची कुर्ली गेली. ह्याच्यात तरी काढ चल, जोडी काढ जोडी. हाय घे उचाल मस्त. हाय हाय काय हाय गावात काय नाही. फेल. चौथी पगोली मित्रांनो आपली फेल गेलेली आहे. मित्रांनो पाणी बघा, मगाशी पगोल्या आपण टाकल्या होत्या, एकदम कमी पाणी होता आणि आता लगेच पाणी बघा. जा पुढे जा, जा पुढं. पाणी बघा किती भरलेलं आहे. जा पुढं, लांब आहे पगोली ती. एवढी चावल होता ना जावा चिंबोरा. उचल चल काढ मोठी ढेपच. काही नाही मित्रांनो, बॅक टू बॅक आपल्या दोन पगोल्या फुकट गेल्यात. कुठं टाकतस तेच सांगते तुला. घे चल उचल पटकन. अरे बाबा जोडी जोडी मित्रांनो, जोडी कडक. काम पच्चीस. इकडे इकडे फालटली बिटलेली ना पगोली. ही बघ कसली जोडी आली मित्रांनो, जोडी बघा कसली आहे. हे बघा कडक काम पच्चीस आहे. कसला ललितने काढलेला आहे.
टाइमपास नाही.
ती बघ कुर्ली परली बघ. इकडे बघू शकता आपण जे झाडावर ना पगोली टाकलेली आहे तिला आपल्या चिंबोरा लागलेला आहे. तो बघा ललितने पकडला हातात.
मस्त दाखव, मस्त साईजचा आहे.
हा सोडवला.
इकडे बघू शकताय मित्रांनो, शेवटची पगोली आपली ललित उचलते. हाय काय कडक कुर्ली ना, ढेंग्या कडक कडक लागलेला आहे मित्रांनो. बघू शकता शेवटच्या पगोली ते बघा. घे पाणी हलतं एवढं का असती, बसवली नव्हती वाटतं. हा मित्रांनो खूप दमलेलो आहे. चिंबोरी पण आपल्याला मस्त लागली, सात आठ लागलेले आहेत. केले ती आपण दुसऱ्या पालवणीला सुरुवात. काय नाही नीट बसव, बसवलीच ना म्हणत वाटतं पगोली तुम्ही ते.
बसवले.
हिच्यान लागलं, हिच्यान मगाशी लागलं ना, हिच्यान लागलं मगाशी. हा हाय हाय बघा साईज बघा मित्रांनो. दुसऱ्या पालवणीला सुरुवात, दुसऱ्या पालवणीत पण ह्या पगोलीत चिंबोरा लागलेला आपल्याला. ह्याच पगोलीमधनं मगाशी आपली कुर्ली पडलेली आहे, बघूया येते का ती परत. इकडेच घेऊ डायरेक्ट वरती, तिकडं गेलास स्वतः, तिकडनं चिंबोरा लागला तर करशील कसा? इकडनं उचलाची तर फप्पासारखा आहेस तू पण. मग ती बघ तीच कुर्ली, हे पडल पडल, ये इकडं. दुसरी आली, दुसरी बघा मित्रांनो. मगाशी गेली होती, आता मस्त मोठी साईज आली, मगाशी थोडी बारकी होती. त्या साईडची असेल. नीट उचल नीट, एवढी चावल होताना जाईल चिंबोरा तो, मग मारायला बोलतो. हो लगली लवली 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 पड बिडल बघ, फाटलेली असली तर. तो बघ लाल्या लाल्या निघला बघ खालना. नाही काय, हे बघा मित्रांनो साईज बघा, कडक लवली साईज. झाला का? हाय काय बघू, दाखव या घेऊन मग इकडं काय लागलाय. चिंबोर आहे बारीक, आलं एक नंबर. कुर्ली काय दे घ्या मित्रांनो साईज बघा, ये घेऊन या इकडेच्या.
इथं पगोले आहे, धानाला जायचं म्हणा.
बघू शकताय मेहनत कशी करायला लागते पगोल्या उचलाला. ह्या पगोलीत मागाशी लागलेला एक नांगवाला आहे काय. हो कडक र कुर्ली बाबा जबरदस्त मित्रांनो. साईज बघा कुर्लीची कसली लागले. ढेंगे आहे, ये त्याला घेऊन नाही, घेऊन नाही मला भेटत, फाटले बिटले असला पडा होता मित्रांनो. चिंबोरा असला लागले ढेंगे, कडक साईज. मित्रांनो इकडे बघू शकता आज आपल्याला लागलेली ती चिंबोरी कसली दहा बारा चिंबोरी भेटली, पण साईज बघा सगळी मोठी चिंबोरी लागलेली आहेत. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? ही व्हिडिओ जर आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ, तेव्हापर्यंत धन्यवाद.